Kala Darpan News.
Shiv Sena Maharashtra वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयक पदी दादासाहेब कामते यांची निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयक पदी दादासाहेब कामते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दादासाहेब कामते हे शिवसेना शाखा प्रमुख ते शिवसेना उपविभाग प्रमुख म्हणून शिवसेना पक्षात गेली 20 वर्ष सक्रिय काम करीत आहे. शिवसेने शाखेच्या माध्यमातून अनेक सामाजिक व राजकीय आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळ्या प्रश्नांवर आवाज उठवलाय. याची दखल पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी घेऊन दादासाहेब कामते यांना शिवसेनेत महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ शहर समन्वयक पदी नियुक्ती केली आहे. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय दिनेश परमार यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात ही नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख दिनेश परमार, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उघडे, शहर संघटक सुहास माने, कामगार सेना शहर प्रमुख संदीप भंडारे, संजय पाटील, सुदर्शन पोद्दार, दगडू महाजन, पप्पू लोंढे, सुदर्शन सावंत मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.